shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला इथे अर्पण करायची फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दुःख दूर होऊन फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही येऊ लागेल. आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचे हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. अंगारिकेच्या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणजे तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एक चौरंगावर जे लाल रंगाचं कपडा अंथरू शकता त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोडाच्या नैवेद्यामध्ये मोदक आवर्जून बनवून त्यांना दाखवायचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैशासंबंधित समस्या असतील किंवा आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे. ही सुपारी आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची आहे, ती नवीन असली पाहिजे. पहिला वापरलेली पूजेमध्ये सुपारी आपल्याला ह्या उपायाकरता घेता येणार नाही. तर आपल्याला एक आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं, एक तामण घ्यायचे, तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यावर ही सुपारी आपल्याला ठेवायची आणि ह्या सुपारीला आपल्याला जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी आपल्याला ह्या सुपारीवर अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर ही सुपारी आपल्याला बाहेर काढायची, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे, त्यावर आपल्याला एक विड्याचं पान हे ठेवायचं आहे. ह्या पानावर आपल्याला कुंकवाच्या मदतीने एक स्वास्तिक हे काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यावर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्याचबरोबर ही जी सुपारी आहे ती सुद्धा आपल्याला त्यावर ठेवायची. त्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे.
आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर शेवटच्या वेळी आपल्याला फलश्रुतीचं सुद्धा पठण हे करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चितच शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांचं प्रभावी कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तो बोलायचा आहे. तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करू शकतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, दारिद्र्य, संकट दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे किंवा तुमच्या इतरही कोणत्या समस्या असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे. त्यानंतर ही प्लेट आपल्याला संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर संध्याकाळी जी माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये गणपती बाप्पा समोर ठेवलेली जी सुपारी आहे त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि जे तांदूळ ठेवलेत त्याच्यातले 11 तांदूळ आपल्याला जे आहे त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये घ्यायचे, त्याची एक पोटलीही तयार करायची आहे आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला उजव्या साईडला ही पोटली लावली तरीही चालणार आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जो आहे ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही येणारी चांगली गोष्ट किंवा वाईट गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच घरामध्ये येत असते आणि ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि त्याबरोबरच आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा प्रभावी उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करून तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.